महोदय, मंत्री महोदयांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की amravati येथे मेडिकल कॉलेजची स्थापना करण्याचा निर्णय शासनाने घेतला, त्याबद्दल शासनाचं मी मनापासून अभिनंदन करते. परंतु हा जो निर्णय घेतला आहे शासनाने शासकीय मेडिकल कॉलेजच्या जागेच्या संदर्भात, त्यामध्ये माननीय मुख्य उपमुख्यमंत्री आणि यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून हा निर्णय घेईल असं म्हटलेलं आहे. परंतु जी जागा आता amravati शहरामध्ये जी घेतली आहे ती amravati शहरापासून दहा किलोमीटर लांब आहे आणि आपल्याला माहीत आहे की मेडिकल कॉलेज घेत असताना तिथल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न नाही आहे, कारण ते सी ई टी आणि नीटच्या माध्यमातून होतात ॲडमिशन, त्याच्यामुळे जिल्ह्याचा काही प्रश्न येत नाही. परंतु जो आपण मेडिकल वैद्यकीय महाविद्यालय ज्याची स्थापना करतो त्याच्यामध्ये महत्त्वाचा उद्देश असतो की ज्या जिल्ह्यातील गरीब विद्या गरीब हे असतील, रुग्ण असतील, त्यांना त्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्या आणि जेणेकरून त्याला त्या आरोग्य विभागाच्या मेडिकल कॉलेजचा उपयोग असा असतो. परंतु ही जी जागा घेतली आहे ती शहरापासून दहा किलोमीटर लांब आहे. आमच्या इथे या ठिकाणी या संदर्भात मी कृषी विद्यापीठाची ही जी जागा आहे पंच्याहत्तर हेक्टर जागा आहे, त्याची पंचवीस एकर जागा शासकीय महाविद्यालयात घेण्यात यावी. या संदर्भात जिल्हाधिकारी amravati व संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन यांनी जो दिनांक चोवीस तीन दोन हजार बावीसला डॉक्टर संजय पराते यांच्या अध्यक्षतेखाली नियमित समिती नेमलेली होती. माननीय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांनी सुद्धा निर्देश दिलेले होते, परंतु ती जागा amravati शहरामध्ये amravati मध्ये बायपासला लागून असलेली जागा आहे, म्हणून मला या ठिकाणी विनंती करायची आहे की ती जागेवर ते येणारे पेशंट पोहोचतील. कारण आमच्या amravati जिल्ह्यामध्ये मेळघाटसारखा भाग आहे, कुपोषित भाग आहे, दीडशे किलोमीटरवरून एक शेवटचा आहे, दीडशे किलोमीटरवरून जर जर पेशंट जर आला तर त्या amravati शहरामध्ये मध्यभागी जर जागा असेल तर तिथं पेशंट होतो, तिथून शहरातून जाऊन ते दहा किलोमीटरवर जात असेल तर तो पेशंट पोहोचणार नाही आणि त्यासाठी आपण पाचशे ते सातशे कोटी खर्च करणार आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न.
मग हा शासनाचा पैसा खर्च करत असताना ते मेडिकल कॉलेज आहे, ते ती वास्तू आहे ती शहराच्या मध्यभागी झाली पाहिजे. म्हणून या संदर्भात मला या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती करायची आहे की या ठिकाणी आपण ही मेडिकल कॉलेजची जागा जी जिल्ह्यासाठी उपयोगात येणार आहे त्या संदर्भात आपण पुन्हा एकदा बैठक घेणार का आणि घेऊन याचा निर्णय बदलवणार का, आणि आपण जर निर्णय नाही बदलवला तर निश्चितच आम्हाला आंदोलन करावं लागेल. म्हणून या संदर्भात आपण लवकरात लवकर बैठक घेऊन या ठिकाणी आपल्या या जागेचा निर्णय बदलणार का याचा आपण या ठिकाणी उत्तर द्यावं अशी विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, amravatiमध्ये वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेचा वाद होता, याबद्दल आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. त्या समितीनं सदर जागा त्यांनी केलेली आहे आणि ती जागा आता फायनल झालेली आहे. सन्मान्य सदस्यांनी अनेक दोन तीन वेळा माझ्याकडे येऊन तक्रारी केलेल्या होत्या. मी त्यांना सांगितलं होतं की बाबा ही समितीनं आता जागा फायनल केलेली आहे, त्यामुळे आता तिथं हॉस्पिटल आपल्याला बांधावं लागेल. जर सदस्या जर पुन्हा त्यांचे म्हणणं असेल तर ते तपासून बघितलं जाईल.